श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज वार आहे रविवार आणि आज आलेली आहे संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थी म्हटलं की आपल्याला गणपती बाप्पांचं स्मरण होतं, कारण संकष्टी चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित आहे. गणपती बाप्पा हे विद्येचे, ज्ञानाचे आणि बुद्धिमत्तेची देवता म्हणून ओळखली जाते. संकटनाशक आणि संकट दूर करणारी देवता म्हणून ओळखली जाते. संकष्टी चतुर्थी ही प्रत्येक महिन्यामध्ये येते आणि प्रत्येक संकष्टी चतुर्थीचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. आपल्या हिंदू धर्मामध्ये गणपती बाप्पांना प्रथम वंदनीय मानलं जातं, कारण त्यांचे पूजा अर्चा केल्याशिवाय कोणतेही शुभ कार्य किंवा कोणतंही मंगल कार्य पूर्ण होत नाही. तर पहा, कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात किंवा कोणत्याही पूजेची सुरुवात ही गणपती बाप्पांची प्रथम वंदन करूनच केली जाते, म्हणजेच गणपती बाप्पांची पूजा करूनच केली जाते, जेणेकरून ते शुभ कार्य किंवा पूजा आहे त्यामध्ये कोणत्याही प्रकारचे विघ्न येणार नाही. विघ्नहर्ता म्हणून गणपती बाप्पांना ओळखलं जातं आणि आपल्याला या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा अर्चा करून व्रत करायचं आहे. असं केल्याने भक्ताच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात असं म्हटलं जातं. आणि म्हणूनच आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी वास्तुशास्त्रामध्ये काही प्रभावी उपाय देखील सांगितलेले आहेत. त्यामुळेच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. आज संध्याकाळी आपल्याला घराच्या बाहेर ही एक वस्तू फेकायची आहे. जर आपण आज संध्याकाळी घराच्या बाहेर ही एक वस्तू जर फेकली तर 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल. 24 तासात घरातील इडापिडा नजरबाधा संपेल. इतका हा प्रभावी उपाय आहे. हा उपाय कसा करायचा आहे, कोणती वस्तू आपल्याला घराच्या बाहेर फेकायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर खाली कमेंट्समध्ये ओम गण गणपते नमः हे लिहायला देखील विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये जो काही उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय आज संध्याकाळी करायचा आहे. आज संध्याकाळी कधी करायचा तर आज संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय तुम्ही करू शकता. परंतु जर तुम्हाला वेळ आहे, तुम्ही घरीच आहात, तर मग हा उपाय तुम्ही 6 ते 9 या वेळेमध्ये करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण ही जी वेळ आहे ना ती घरामध्ये माता लक्ष्मी प्रवेश करण्याची वेळ आहे. या वेळेमध्ये सकारात्मक लहरी खूप अधिक प्रमाणामध्ये जागृत अवस्थेत असतात. या वेळेमध्ये केलेले उपाय हे अतिशय पटकन फळ देतात आणि म्हणूनच जर तुम्हाला ह्या वेळेमध्ये करणं शक्य असेल तर ह्याच वेळेमध्ये करा, नसेल शक्य तर तुम्ही 6 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत उपाय करू शकता. तर पहा, गणपती बाप्पा हे सर्व विघ्नहर्ता आहेत, म्हणजेच विघ्न दूर करणारी, नकारात्मकता दूर करणारी देवता म्हणून ओळखली जाते आणि म्हणूनच आज संध्याकाळी हा उपाय आपल्याला करायचा आहे. आपल्या घरामध्ये जर काही दोष, अडचणी, संकट असतील, आपल्या घराला कोणाची तरी नजर लागलेली आहे किंवा काही इडापिडा, काही करणीबाधा कोणी केलेली आहे, शत्रू त्रास तुमच्या घराला लागलेला असेल तर तो दूर होण्यासाठी हा उपाय अतिशय प्रभावशाली आहे. तर पहा, जर तुमच्या घराला कोणाचा नजर दोष लागलेला असेल तर हा उपाय अतिशय प्रभावशाली आहे. जर आता पहा, प्रत्येक जणाला नजर दोष हा घरातल्यांचाच लागतो असं अजिबात नाही, घराच्या बाहेरच्या लोकांचा सुद्धा नजर दोष आपल्या घराला लागत असतो. ज्यावेळेस आपण घराच्या बाहेर जातो त्यावेळेस आपल्याला घराच्या बाहेरसुद्धा अशा वेगवेगळ्या लोकांना आपण जेव्हा भेटतो, वेगवेगळ्या ठिकाणी आपण जातो, तिथली जी काही नकारात्मकता असेल किंवा काही लोकांची नजर असतील तर त्या आपल्याला लागल्या जातात आणि त्याचे दोष आपल्या घरावर पडतात. आणि आपण ज्या ठिकाणी जातो त्या ठिकाणची नकारात्मकता, लोकांचे नजर दोष हे आपल्याला लागतात आणि ते आपल्या घरामध्ये प्रवेश करत असतात. अशा वेळेस आपल्या घरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात नकारात्मकता साठली जाते, आपल्या घरामध्ये दोष निर्माण होतात आणि नेहमी आपल्या घरामध्ये भांडणतंडा, क्लेश, कलह यासारख्या गोष्टी व्हायला सुरुवात होते. आपल्या घरातील व्यक्ती ज्या आहेत त्या आजारी पडू लागतात. एक व्यक्ती आजारी पडली की दुसरी पडते आणि सर्व पैसा जो आहे तो आजारपणात निघून जातो. म्हणून आपल्या घरामध्ये दारिद्र्य निर्माण होते. आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही प्रसन्न राहत नाही, आपल्या घरातून ती काढता पाय घेते, म्हणजेच आपल्या घरातून बाहेर निघून जाते. त्याचबरोबर आपली मुलं जी असतात तर ती हमेशा चिडचिडेपणा करतात, हट्टीपणा करतात, ऐकत नाही. तर अशा वेळेसुद्धा मुलांनासुद्धा नजरबाधा झालेली असते. तर यासारख्या समस्या मुलांना जाणवत असतील तर मुलांना यासाठी सुद्धा हा उपाय अतिशय प्रभावशाली आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये पैसा येतो पण तो टिकत नाही, तो आजारपणामध्ये किंवा इतर कोणत्या गोष्टी अचानकपणे घडतात आणि त्यामध्ये निघून जात असेल, म्हणजेच घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नसेल, आपलं कोणतंही महत्त्वाचं काम पूर्ण होत नसेल, आपल्या ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण होत नसतील तर आपल्याला हा जो उपाय आहे तर तो आवर्जून करायचा आहे. आता पहा, हा उपाय करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला संध्याकाळी ज्यावेळेस हा उपाय करणार आहात तेव्हा देवघरातील दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्या तुळशीपाशी पण एक छानपैकी दिवा लावायचा आहे. मुख्य दरवाजात सुद्धा आपण दिवा, अगरबत्ती, धूप हे लावायची आहे आणि या प्रसन्न वातावरणात तुम्हाला हा प्रभावी उपाय करायचा आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, एक वाटी घ्यायची, त्यामध्ये तुम्हाला खडे मीठ घ्यायचं आहे. खडे मीठ नसेल बारीक मीठ घेतलं तरी चालेल. तर आपल्याला थोडंसं खडे मीठ किंवा बारीक मीठ घ्यायचं आहे. आणि मीठ जे आहे ना तर ते घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी खूप महत्त्वाचं मानलं जातं. व्यक्तीमधील जी नकारात्मकता आहे ती दूर करण्यासाठी सुद्धा मीठ खूप महत्त्वाचं मानलं जातं, म्हणूनच आपल्याला खडे मीठ थोडंसं घ्यायचं आहे.
त्याचबरोबर तुम्हाला थोडी पिवळी मोहरी घ्यायची आहे. आता पिवळी मोहरी नसेल तर काळी घेतली तरी चालेल. थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी ही तांत्रिक क्रियामध्ये वापरली जाते आणि नजरबाधा, नजरदोष दूर करण्यासाठी ही खूप महत्त्वाची मानली जाते. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे थोडेसे काळे तीळ. काळे तीळ तुम्हाला घ्यायचे आहेत. काळे तीळसुद्धा नजरबाधा, नकारात्मकता दूर करण्यासाठी विशेष मानले जातात, त्यामुळे आपल्याला काळे तीळसुद्धा घ्यायचे आहेत. यानंतर तुम्हाला 3 काळी मिरी जी आहेत त्यासुद्धा घ्यायच्या आहेत. मिऱ्यासुद्धा नकारात्मकता दूर करण्यासाठी विशेष मानल्या जातात, त्यामुळे तुम्हाला काळ्या मिऱ्या 3 घ्यायच्या आहेत. या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या घरामध्ये जी लहान मुलं आहेत त्या लहान मुलांच्या डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायचे आहेत. यानंतर तुमच्या घरामध्ये आजारी व्यक्ती असतील, कर्ते पुरुष आहेत ते खूप चिडचिडपणा करत असतील तर त्यांच्यावरून सुद्धा ह्या वस्तू 7 उतरवून घ्यायच्या आहेत. यानंतर आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर त्या मुख्य दरवाजावरून सुद्धा ह्या वस्तू 7 वेळा उतरवायच्या आहेत. आता ह्या वस्तू तुम्ही ज्यावेळेस मुलांवरून किंवा पतीवरून किंवा मग घरावरून उतरवत आहात त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे तर ती ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः, ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करत ह्या वस्तू उतरवायच्या आहेत. यानंतर तुम्हाला त्या वस्तू तशाच घराच्या बाहेर घेऊन जायच्या आहेत. घराच्या बाहेर तुम्ही एखाद्या डस्टबिनमध्ये टाकू शकता किंवा मग तुमच्या आसपास एका मोकळा प्लॉट असेल किंवा मग काही जागा असेल अशा ठिकाणी लोक जात नसतील त्या ठिकाणी तुम्हाला नेऊन टाकायच्या आहेत. आणि तसं करणं शक्य नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, एक भांडं घ्यायचं आहे, त्या भांड्यामध्ये ह्या वस्तू टाकून तुम्हाला त्या 4-5 कापरासोबत जाळून टाकायच्या आहेत. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही करू शकता. तर आजच्या दिवशी हा उपाय करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं, त्यामुळे ही जी चतुर्थी आहे विशेष मानली जाते आणि ही या वर्षीची शेवटची चतुर्थी असणार आहे, त्यामुळेच आपल्याला हा उपाय आवर्जून करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला आज संध्याकाळी कापूरसोबत काही वस्तू जाळायच्या आहेत. तर तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे. आपल्याला देवघरासमोर बसायचं, खोबऱ्याची वाटी घ्यायची, त्यावरती तुम्हाला 2 अखंड लवंगा घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्याला भीमसेनी कापूर असेल तुमच्याकडे तो घ्यायचा आहे, 5 भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत, 2 हिरवी वेलची घ्यायची आहे आणि ह्या तुम्हाला प्रज्वलित करायच्या आहेत. आपल्या घराच्या जो आपली देवघर आहे त्या देवघरासमोर प्रज्वलित करायचं आणि त्यानंतर त्या थोड्या वेळानंतर ते भांडं उचलायचं, संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचं आहे आणि संपूर्ण घरामध्ये धूर फिरवल्यानंतर मुख्य दरवाजामध्ये तुमचा मुख्य दरवाजाचा उंबरठा आहे त्याच्या मधोमध ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर ज्यावेळेस ते वस्तू शांत शांत होईल त्यावेळेस त्या वस्तूमध्ये जे काही खोबऱ्याचा तुकडा असेल तो शिल्लक राहील. अर्धवट जळालेला असेल मग तो तुम्हाला काय करायचं, घराच्या आतमध्ये घेऊन यायचा नाही किंवा मुलांना खायलासुद्धा द्यायचा नाही. त्यामध्ये आपल्या घरातली सर्व नकारात्मकता आलेली असते, त्यामुळे तो घराच्या बाहेर फेकून द्यायचा आहे. घराच्या बाहेर जिथे जागा असेल तिथे फेकू शकता किंवा डस्टबिनमध्ये टाकला तरीसुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने हा अत्यंत प्रभावशाली उपाय आज संध्याकाळी कापरासोबत ह्या वस्तू जाळून तुम्हाला करायचा आहे. हा उपाय केल्याने सुद्धा आपल्या घरातील नकारात्मकता दूर होते, आपल्या घरामध्ये पैसा येऊ लागतो, घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहते, आपल्या घरातील जे काही दारिद्र्य आहे ते संपूर्णपणे नष्ट होऊन जाते. आणि चतुर्थीच्या दिवशी हा उपाय करण्याला खूप विशेष महत्त्व दिलं जातं, त्यामुळे हे जे काही दोन उपाय मी तुम्हाला सांगितले आहेत तर ते आवर्जून आज संध्याकाळी करायचे आहेत. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.